हॅलो मित्रांनो, प्रोफेसर की कलम से या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. एक नवीन कविता आपल्या समोर. अचानक काककाळी न्याय झाला. काककाळी न्याय म्हणजे एक आंधळा माणूस कावळा पकडायला गेला नव्हता, तो टाळी वाजवायला गेला होता आणि हातात कावळा सापडला. त्याला म्हणतात काककाळी न्याय. अचानक काककाळी न्याय झाला. महाविद्यालयात नवीन साहेब आला. मी ऐकलं हुशार माणसाला मिळाली गादी. मी ऐकलं हुशार माणसाला मिळाली गादी. कोणीतरी सांगितलं सोयीनुसार आहे आंबेडकरवादी. मी ऐकलं हुशार माणसाला मिळाली गादी. कोणीतरी सांगितलं सोयीनुसार आहे आंबेडकरवादी. आश्चर्य, कधी नव्हे तो आज बुद्ध हसला. आश्चर्य, कधी नव्हे ते आज बुद्ध हसला. साहेब खुर्ची सोडून दुसऱ्याच्या मांडीत जाऊन बसला. आश्चर्य, कधी नव्हे ते आज बुद्ध हसला. साहेब खुर्ची सोडून दुसऱ्याच्या मांडीत जाऊन बसला. मी म्हणलं कार्यक्रमात फक्त सावित्रीचा फोटो धर. साहेबाला म्हणलं कार्यक्रमात फक्त सावित्रीचा फोटो धर. साहेब म्हणाला चालणार नाही, सरस्वती ऍडजस्ट कर. मशाल म्हणजे चिलम, हातात मशाल धरायची नाही. मशाल म्हणजे चिलम, हातात मशाल धरायची नाही. साहेब म्हणला क्रांती फक्त वर्गात शिकवायची, करायची नाही. मशाल म्हणजे चिलम, हातात मशाल धरायची नाही. साहेब म्हणला क्रांती फक्त वर्गात शिकवायची, करायची नाही. अहो म्हणलं एका माझं नियमानुसार मीच वरिष्ठ. अहो म्हणलं ऐका माझं नियमानुसार मीच वरिष्ठ. साहेब म्हणलं बदलीच करून टाकेन वागलंच जर जास्त शिष्ट. अनुसूचित जातीच्या समितीनेच दिला घरचा आहेर. अनुसूचित जातीच्या समितीनेच दिला घरचा आहेर. जन्म गेला गावकुसा बाहेर, आता मी समितीच्या बाहेर. अनुसूचित जातीच्या समितीनेच दिला घरचा आहेर. जन्म गेला गावकुसा बाहेर, आता मी समितीच्याच बाहेर. म्हणलं दोनदा कॉलेज गेला खड्ड्यात, आता तरी नवीन माणसं भरा. म्हणलं दोनदा कॉलेज गेलं खड्ड्यात, आता तरी नवीन माणसं भरा. साहेब म्हणलं ह्याचीच पहिले नॅक कमिटीतून हकालपट्टी करा. महाविद्यालयात सर्व होयबे शरणागत होऊन आता साहेब झाले.
महाविद्यालयातील सर्व होयबे शरणागत होऊन आता साहेब झाले. मागे वळून पाहिलं, जे जे सोबत वाटत होते ते सर्व गायब झाले. महाविद्यालयातील सर्व होयबे शरणागत होऊन आता साहेब झाले. मागे वळून पाहिलं, जे जे सोबत वाटत होते ते सर्व गायब झाले. शिकलेलेच गद्दार निघाले, आता तर गुन्हेगार सराईत. बाबासाहेब म्हणायचे, शिकलेल्यांनीच मला बुडवलं. शिकलेलेच गद्दार निघाले, आता तर गुन्हेगार झाले सराईत. बरं झालं हे सर्व पाहण्यास आज बाबासाहेब नाहीत. शिकलेलेच गद्दार निघाले, आता तर गुन्हेगार झाले सराईत. बरं झालं हे सर्व पाहण्यास आज बाबासाहेब नाहीत. स्वातंत्र्याचा एक लढा अशा रीतीने ढिश झाला. स्वातंत्र्याचा एक लढा अशा रीतीने ढिश झाला. आता अपराधीच स्वतःच्या खटल्यात स्वतः न्यायाधीश झाला. स्वातंत्र्याचा एक लढा अशा रीतीने ढिश झाला. आता अपराधीच स्वतःच्या खटल्यात न्यायाधीश झाला. सारेच चिल्लर निघाले, जातीचे पातीचे ते तो आणि ती. सारेच चिल्लर निघाले, जातीचे पातीचे ते तो आणि ती. आता फक्त आम्ही दोघंच उरलो, आंबेडकर आणि मी. सारे चिल्लर निघाले, जातीचे पातीचे ते तो आणि ती. आता फक्त आम्ही दोघंच उरलो, आंबेडकर आणि मी. Thank you very much for watching this video. This video is also available on Grammar Planet by Dr. Umesh Bansod. This is Dr. Umesh Bansod from Bhandara, Maharashtra.